अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या अनुषंगानं राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासच्या वतीनं सामान्य नागरिकांच्या घरी अक्षता वाटप केलं जाते. अक्षतांसोबत मंदिराचे फोटो पाठवून तेवीस जानेवारीपासून श्रीरामाच्या दर्शनासाठी या असं आग्रहाचं निमंत्रण दिलं जाते. आता कार्यकर्त्यांचा उत्साह आणि लोकांची राममय भावना लक्षात घेता एक कोटीपेक्षा जास्त कुटुंबांपर्यंत हे निमंत्रण जाईल अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे Maharashtra गोवा प्रांत मंत्री गोविंद शेंडे यांनी दिली आहे.
तर सुरुवातीला आम्ही आकलन केलं होतं तर असं होतं की नव्वद ते पंच्याण्णव लाख परिवारांपर्यंत आम्ही पोहोचू. परंतु जसे जसे दिवस पुढे घेत गेले आणि कार्यकर्त्यांचं आकलन हे होत गेलं आणि समाजाचा जसा प्रतिसाद आम्हाला मिळाला, अनेक संस्था आणि गणेश उत्सव, दुर्गा उत्सव, समाजातले लोक समोर आले आणि त्यांनी म्हटलं की आम्ही पण या अक्षदा वितरणामध्ये सहयोग करतो आहे. तर तेव्हा लक्षात आलं की आपण एक कोटीच्या वर जाऊ. पण आता ते एक कोटीच्या वर किती जाऊ हे आज नाही सांगता येणार, पण एक कोटीच्या वर नक्की जाणार आहोत.